नमस्कार सर्वांना मित्रांनो, मी AMOLBHOJANE Marathi share market classes च्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आम्ही एक स्विंग ट्रेडिंगची सिरीज चालू केलेली आहे. त्याच्या सिरीजचा दुसरा पार्ट जो आहे mindset and psychology in swing trading, तो आज आम्ही इथं अपलोड करत आहोत. आधीचं जे चॅप्टर आहे पहिलं, त्याच्यामध्ये आम्ही स्विंग ट्रेडिंग काय असते ते सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही एकदा तो व्हिडिओ डिटेलमध्ये बघून घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये तो व्हिडिओ मी अपलोड करत आहोत, त्याची लिंक दिलेली आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये सायकोलॉजी, माइंडसेट स्विंग ट्रेडिंगसाठी कसा असायला पाहिजे, योग्य सिस्टमॅटिक वेने जर काम केलं तर आपण महिन्याभरात स्विंग ट्रेडिंगमधून किती आणि कसं उत्पन्न घेऊ शकतो ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आमच्या स्टुडंट्सनी स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून किती उत्पन्न घेतलेलं आहे, किती इन्कम जनरेट केलेलं आहे स्टॉक मार्केटमधून, ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते पण काही एक्झाम्पल मी तुम्हाला सांगणार आहे. सो स्विंग ट्रेडिंग काय असते, थोडंसं आपण आधीचा जो व्हिडिओ आहे त्याला आपण रिवाईज करू. रिवाईज करू म्हणजे आपण थोडंसं रिव्हिजन घेऊ त्याच्यावरती. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओचा कुठलाही पार्टला स्किप करू नका. स्किप कराल तर तुम्हाला काही पॉईंट समजतील नाहीत. डायरेक्टली तुम्ही जम्प करू नका, व्हिडिओला फॉरवर्ड करू नका. डिटेलमध्ये एक एक पॉईंट बघा. स्विंग ट्रेडिंग खूप छान आहे. सो स्विंग ट्रेडिंग हा एक इव्हेंट बेस्ड ट्रेड सिस्टम आहे. म्हणजे एखाद्या स्टॉकमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये जर साधारण 2-3 आठवड्यासाठी जर कुठली मोमेंटम येत असेल, 2-3 आठवड्यामध्ये जर काही मूव्ह येत असेल, एक इव्हेंट आहे कंपनीमध्ये किंवा त्या कंपनीच्या संबंधित कुठेतरी इव्हेंट होत आहे, कंपनीच्या संबंधित, इंडस्ट्रीच्या संबंधित जर कुठे इव्हेंट होत आहे तर त्याचा फायदा त्याच्या स्टॉकला होतो. एक्झाम्पल म्हणजे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की आपल्या देशात क्रिकेट वर्ल्ड कप झाला होता, तो एक इव्हेंट होता आणि त्या इव्हेंटमुळे आपल्या देशातील क्रिकेटच्या इव्हेंटमुळे जे संबंधित स्टॉक आहेत क्रिकेटच्या संबंधित त्यांना फायदा झाला. आता क्रिकेटच्या संबंधित स्टॉक म्हणजे काय? हॉटेल इंडस्ट्री, एअरलाइन्स इंडस्ट्री, रेल्वेचे स्टॉक्स, फूड इंडस्ट्रीच्या स्टॉक्सना त्याचा फायदा झाला. आपल्या देशात क्रिकेट बघण्यासाठी वेगवेगळ्या देशातून लोक आले होते. आपल्या देशातले लोक इतर राज्यांमध्ये, इतर शहरांमध्ये जात होते. सो एअरलाइन्स कंपन्या आहेत, हॉटेल कंपन्या आहेत, त्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. नंतर रेल्वेच्या स्टॉक्सना त्याचा खूप फायदा झालेला आहे, कारण की ट्रान्सपोर्टेशन खूप वाढलं होतं. सो तुम्ही जाऊन चेक करू शकता की वर्ल्ड कप जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात झालेला आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये स्टॉकच्या प्राइजेस कशा वाढल्या. एअरलाईन्सच्या कंपन्यात इंडिगो आहे, स्पाइस जेट आहे, नंतर लेमन ट्री आहे, इंडियन हॉटेल आहे, रेल्वेच्या बाकीचे आहेत IRCTC वगैरे. थोडं रेल्वेचा थोडासा कमी इम्पॅक्ट झाला, बट जे मेजर कंपनी फूड इंडस्ट्रीज आहेत, झोमॅटो सारख्या, स्विगी सारख्या, त्यांना त्याचा खूप जास्त फायदा झालेला आहे. तो एक इव्हेंट होता. त्या इव्हेंटचा जो फायदा आहे तो या इंडस्ट्रीला झालेला आहे. सो स्विंग ट्रेडिंग जे आहे ते एक इव्हेंट बेस्ड ट्रेड आहे, बरोबर? म्हणजे आपल्याला त्या पर्टिक्युलर महिन्या 2 महिन्याचे इव्हेंट आयडेंटिफाय करायचा असतो आणि इव्हेंट आयडेंटिफाय करून त्या इव्हेंटचा कुठल्या कंपनीना फायदा होतो हे आपल्याला चेक करायचं असते. सो ते टेक्निकली आणि न्यूज बेस्ड इव्हेंट्स असतात. टेक्निकली पण त्याला आपण चेक करू शकतो चार्टच्या बेसिसवरती, ते मी तुम्हाला अपकमिंग चॅप्टर्समध्ये सांगणार आहे. आणि न्यूज बेसवरती, सो त्याच्या संबंधित न्यूज येत राहतात ब्रोकरच्या थ्रू, आपल्याला टीव्हीवरती, न्यूजपेपरवरती माहिती पडते की कुठले कुठले इव्हेंट्स आपल्या देशामध्ये होणार आहेत. सो स्विंग ट्रेडिंगमध्ये मोस्टली स्टॉक्स आपण बाय करतो आणि त्याला 2, 3, 4 आठवड्याच्या पिरियडसाठी आपण होल्ड करतो. मॅक्झिमम एक महिन्याचा ड्युरेशन असते स्विंग ट्रेडिंगसाठी, त्याला आपल्याजवळ ठेवायचो. आणि नॉर्मली जे प्रॉफिट एक्सपेक्टेड आहे स्विंग ट्रेडिंगमधून ते आहे 4 ते 5% मंथली, 4 ते 5% मंथली, 4 ते 5% जर म्हटलं आपण तर इयरली ते होते साधारण 50%च्या पेक्षा जास्त, म्हणजे 60% होते. जर आपण प्लस मायनस केलं तरी 50% खूप झालं. सो इयरली आपण 50% प्रॉफिट घेऊ शकतो स्विंग ट्रेडिंगच्या थ्रू, जर सिस्टमॅटिक वेनं, पेशन्सली, माइंडफुली, सायकोलॉजिकली आणि आपल्या प्रॉपर माइंडसेटने जर आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये काम केलं तर ते शक्य आहे स्विंग ट्रेडिंगमधून एवढं रिटर्न्स जनरेट करणं, बरोबर? सो स्विंग ट्रेडिंग साठी कसा माइंडसेट पाहिजे हे आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो swing trading आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि इंट्राडे आणि पोझिशनल असे चार प्रकारची इन्व्हेस्टमेंट स्टॉक मार्केटमध्ये असते. एक इंट्राडे ट्रेडिंग सकाळी 9:15 ते 3:30 पर्यंत. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट साधारण शेअर घ्यायचा, एक वर्षासाठी आपल्या अकाउंटमध्ये आपण त्याला होल्ड करतो, एक वर्षापेक्षा जास्त ड्युरेशनसाठी किंवा आणखी 6 ते 12 महिन्याच्या ड्युरेशनसाठी आपण त्याला ठेवू शकतो. नॉर्मली त्याला म्हटलं जाते लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. दुसरा आहे पोझिशनल ट्रेडिंग, 2-3 महिन्याच्या पिरियडसाठी शेअर आपल्याकडे ठेवला आपण, ते झालं एक पोझिशनल ट्रेड. आणि स्विंग ट्रेड म्हणजे साधारण मॅक्झिमम एक महिन्याचा पिरियड. आता या तिन्ही चारही प्रकारच्या ट्रेडिंगसाठी आपल्याला अभ्यास तशा प्रकारचा पाहिजे. आपल्या मनात आलं आपण एक महिन्यासाठी ठेवला म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट होत नाही. आपल्या मनात आलं आपण शेअरला आपण बाय केलं, 2-3 महिन्यासाठी ठेवला, ते पोझिशनल ट्रेडिंग होत नाही. आपल्या मनात आलं आपण शेअरला बाय केलं, एक महिन्यासाठी ठेवला, ते स्विंग ट्रेडिंग होत नाही. तशा प्रकारचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, तशा प्रकारचं अनालिसिस आपल्याला करावा लागतो, तशा प्रकारचे स्टॉक्स आपल्याला आयडेंटिफाय करावे लागतात की याच्यामध्ये लॉंग टर्मसाठी किती गेन मिळू शकते, या स्टॉकमध्ये 2-3 महिन्यासाठी किती गेन मिळू शकतो, या स्टॉकमध्ये महिन्याभरानंतर किती गेन मिळू शकतो. ते आहे एक ट्रेडिंग त्याला म्हणू शकतो आपण इन्व्हेस्टमेंट. स्विंग असो की पोझिशन असो की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असो, रेंडमली आपल्या मनानं नाही घेऊ शकत. घेतला आणि त्याला ठेवला आणि मी लॉंगसाठी स्टॉक घेतला, तसं नाही. बरेच जण काय करतात, शेअर घेतला आणि म्हणतात आम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. पण तुम्ही कसं त्याला अनालिसिस केलं आहे, तुमचा काय व्ह्यू आहे, तुम्ही त्याला लॉंग टर्मसाठी घेतलेला आहे, तुमच्याकडे काय सॉलिड अनालिसिस आहे, काय सॉलिड स्टडी आहे की तुम्ही म्हणू शकता की येस 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर किंवा 1 वर्षानंतर त्याची प्राइस वाढू शकते. ते खरं अनालिसिस आहे. तुम्हाला ते आयडेंटिफाय करता आलं पाहिजे, जस्टिफाय करता आलं पाहिजे की मी जो घेतला आहे स्टॉक, ज्या ड्युरेशनसाठी घेतलेला आहे त्या ड्युरेशनमध्ये त्याची प्राइस वाढलीच पाहिजे. ओके, सो ते त्याला म्हणू शकतो आपण एक इन्व्हेस्टमेंट, बरोबर. सो सायकोलॉजी म्हणजे काय? सायकोलॉजी म्हणजे हेच जे मी बोललो ते. सायकोलॉजी म्हणजे आपण जे शिकलोय त्या गोष्टीला स्टिक राहणे, त्या गोष्टीला बांधील राहणे. जी गोष्ट आपण शिकलो, जी गोष्ट आपण शिकत आहोत त्या गोष्टीला बांधील राहणे. कुठल्याही सिच्युएशनमध्ये आपलं मूड जे आहे, आपला जी सिच्युएशन आहे ती बदलणं नाही. उदाहरणार्थ आपण गाडी चालवतो, आपण ड्रायव्हिंग करतो. जेव्हा आपण गाडी चालवतो, सडनली आपल्यासमोर जर एखादा व्यक्ती आला किंवा एखादी जर गाडी आली, आपण आपली ड्रायव्हिंग बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे आपण गाडी ठीक चालवतो, पण आपल्यासमोर जर एखादा व्यक्ती आला, एखादी गाडी आली, तर ॲटोमॅटिकली आपला हात पाय काम करायला लागतात, आपला मेंदू काम करायला लागतो, पाय आपला ब्रेकवरती जातो, क्लचवरती जातो, ॲक्सिलेटरवरून पाय निघतो, हात गिअरवरती जातो आणि आपण गाडीला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. का ती सायकोलॉजी बनलेली आहे, आपला माइंडसेट पक्का झालेला आहे की मला अशा सिच्युएशनमध्ये असं करायचं आहे, बरोबर. तो पक्का माइंडसेट आपला बनलेला आहे. स्विंग ट्रेडिंगसाठी पण असं आहे. काय होते, स्टॉक मार्केटमध्ये आपला जो माइंडसेट आहे ना तो इंट्राडे ट्रेडिंगचा असतो. आपल्या माइंडमध्ये इंट्राडे ट्रेडिंग जास्त भरलेला आहे की हां मी शेअर मार्केटमध्ये शेअर बाय केले, सकाळी 9:15ला बाय केलं मी त्याला 9:15 10 वाजता आणि 3:30 वाजेपर्यंत त्याची प्राइस वाढली पाहिजे. हा आपला इंडियन लोकांचा मॅक्झिमम माइंडसेट आहे. मॅक्झिमम इंडियन लोकांचा असा माइंडसेट आहे की शेअर मी बाय केलं आणि संध्याकाळी त्याची प्राइस वाढली पाहिजे 2% 3%. तसं नाही होत. आपला माइंडसेट स्विंग ट्रेडिंगसाठी कसा असायला पाहिजे की मी त्याला बाय करतोय, मला महिन्याभरासाठी त्याला होल्ड करायचं आहे आणि त्याची प्राइस महिन्याभरानंतर वाढेल, हे आपल्याला स्वतःला सांगायचं आहे. त्या गोष्टीशी आपल्याला स्टिक राहायचं आहे. नाहीतर आपण बाय केलं आज, त्याला रोज चेक केलं, अरे आज प्राइस वाढले का, आज प्राइस वाढले का, आज प्राइस वाढले का, नाही. आपण इन्व्हेस्टमेंट करतोय. सो इन्व्हेस्टमेंट आपल्याला माहिती आहे की माझी महिन्याभराची इन्व्हेस्टमेंट आहे, तो माझा अभ्यासही तसा महिन्याभराच्या इन्व्हेस्टमेंटच्या प्रमाणे असला पाहिजे. त्याची प्राइस महिन्याभरानंतर वाढेल हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याची प्राइस त्या महिन्याभराच्या पिरियडमध्ये अप डाऊन्स होतात. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, शेअरची प्राइस महिन्याभराच्या शेड्यूलमध्ये खाली जाते, वर जाते, अप्स अँड डाऊन्स येतात आणि महिन्याभराच्या आत ते आपल्याला जे एक्सपेक्टेड प्रॉफिट आहे, एक्सपेक्टेड जे टार्गेट आहे त्या लेवलवरती स्विंग ट्रेडिंग जे आहे ते पोहोचते किंवा जे आपल्याला जे टार्गेट आहे ते मिळते.
आपण जर एखादी जमीन बाय केली, एखादा फ्लॅट बाय केला उदाहरणार्थ, आणि आपण इन्व्हेस्टमेंट पर्पजने त्याला बाय केलं, एखादी प्रॉपर्टी बाय केलेली आहे इन्व्हेस्टमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूने, बरोबर. आपल्याला माहिती आहे की साधारण 2-3 महिन्यानंतर याची प्राइस वाढू शकते. आपण 2-3 महिन्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत नाही प्रॉपर्टीमध्ये, पण तरी पण जर आपण 2-3 महिन्याच्या, आपल्याला माहिती आहे 2-3 महिन्याची प्राइस वाढू शकते, तर आपण रोज जाऊन चेक करतो का, लोकांना विचारतो का याची प्राइस आज वाढली का, प्रॉपर्टीची प्राइस वाढली का, प्रॉपर्टीची प्राइस वाढली का? नाही करत ना. आपण स्वतः चेक करतो, अनालिसिस करतो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने की असं हे वाढू शकते, 2 महिने तर होऊ द्या, 3 महिने तर होऊ द्या, हे आपण स्वतः सांगतो स्वतःला की हा 2-3 महिन्यात मला माहिती आहे की 2-3 महिन्यात तर वाढू शकते, तोपर्यंत मला कोणाला विचारायची गरज नाही. हे स्विंग ट्रेडिंगमध्ये स्वतःला सांगायचं आहे की मला 1 महिन्यासाठी त्याला बघायचं नाही. 1 महिन्यासाठी बघायचं नाही म्हणजे 1 महिनापर्यंत मला माहिती आहे, माझा अनालिसिस 1 महिन्याचा आहे, 1 महिन्यात त्याची प्राइस वाढू शकते. रोज रोज मी माझ्या पोर्टफोलिओमध्ये डीमॅट अकाउंटमध्ये लॉग इन करून त्याची प्राइस आज किती वाढली, आज किती वाढली ते बघायचं नाही आहे. प्राइस वाढली, जर आपल्याला जे एक्सपेक्टेड प्रॉफिट आहे, टार्गेट आहे, जर वेळेआधी होत असेल, वेल अँड गुड, चांगला आहे, आपण बाहेर पडू शकतो. पण आपल्याला इंट्राडे सारखं स्विंग ट्रेडिंगमध्ये काम करायचं नाही आहे. काय होते, बरेच जण स्टॉक्स ते घेतात स्विंग ट्रेडिंगसाठी, पण त्याला रोज चेक करून आज प्राइस वाढली का असं चेक करतात आणि पेशन्सला लॉस्ट करतात, स्वतःवरून कंट्रोल मिस होऊन जाते. सायकोलॉजी जी आहे ती वर्क करत नाही, माइंडसेट जो आहे तो वर्क करत नाही, आपला माइंडसेट वेगळ्या दिशेनं जातो, सायकोलॉजी वेगळ्या दिशेनं जाते. तसं नाही करायचं आहे. स्विंग ट्रेडिंगमध्ये सायकोलॉजी कुठलीही असो, तुम्ही स्विंग ट्रेडिंग करा, इंट्राडे करा, लॉंग टर्म करा की पोझिशनल करा, आपली जी सायकोलॉजी आहे ती पक्की असली पाहिजे, माइंडसेट पक्का असला पाहिजे. म्हणजे मी जे शिकलोय मला तसंच ऍक्ट करायचं आहे, मला तसंच वर्क करायचं आहे. त्याच्या आधी जर प्रॉफिट होत असतील तर ऑब्व्हियसली आपल्याला प्रॉफिट घेऊन बाहेर पडायचं आहे, बरोबर. असं नाही की माझं 5%चं प्रॉफिट आहे आणि मी तर ऐकलंय, मी तर व्हिडिओवरती पाहिलंय AMOLBHOJANEच्या की महिनाभर थांबायचं आहे, तसं नाही. जर आपला 5% प्रॉफिट आहे तर जर 10 दिवसात होत असेल 10 दिवसात त्याला सेल करून मोकळं होऊन जायचं, तसं नाही. पण आपलं जे अनालिसिस आहे, आपल्याला माहिती आहे की स्विंग ट्रेडिंगमध्ये महिन्याभरात आपल्याला टार्गेट अचीव्ह होऊ शकते किंवा होते, तर आपल्याला तोपर्यंत थांबायचं आहे. इंट्राडेचा माइंडसेट नाही पाहिजे आपला, इंट्राडेचा माइंडसेट नाही पाहिजे 9:15 ते 3:30 पर्यंतचा. या माइंडसेटमधून आधी बाहेर पडायचं आहे. या माइंडसेटमधून बाहेर पडलो तर ऑटोमॅटिकली आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये डायव्हर्ट होऊ शकतो. स्विंग ट्रेडिंग कोणासाठी चांगला आहे? स्विंग ट्रेडिंग आहे सर्वात बेस्ट ज्यांना मार्केटला फुल टाइम देण्यासाठी वेळ नाही. बिझनेसमॅन आहेत, वेळ देऊ शकत नाही, जॉब करणारे आहेत, फुल टाइम देऊ शकत नाही, हाऊस मेकर्स आहेत, वेळ देऊ शकत नाही, स्टुडंट्स आहेत, वेळ देऊ शकत नाहीत मार्केटला. तुम्हाला स्क्रीन समोर बसायला 3-4 तास वेळ नाही, मार्केट 6.25 तास चालू असते. जर तुम्हाला 3-4 तास जर वेळ मिळत नसेल स्क्रीन समोर बसायला, मार्केटला अनालिसिस करायला, तर तुम्ही intraday trading करू नका.
जर तुम्हाला वेळ मिळत नाही तर एवढा तुम्हाला स्विंग ट्रेडिंगवरती तुम्हाला शिफ्ट करायचं आहे. स्विंग ट्रेडिंग मध्ये तुम्ही आरामात चांगले रिटर्न्स घेऊ शकता. 1-2 दिवस स्टॉकला अनालिसिस करायचं, अभ्यास करायचा आणि बाय करायचं आणि महिन्याभरानंतर त्याच्यातून चांगले रिटर्न्स घेऊ शकतो आपण स्विंग ट्रेडिंग मधून. सो सायकोलॉजी काय म्हणते आणखी? सायकोलॉजी म्हणजे आपण जी गोष्ट शिकलोय त्या गोष्टीला मला स्टिक राहायचं आहे. काहीही झालं तरी चालेल, कुठल्याही परिस्थितीत मी माझी सिच्युएशन जी आहे, माझा जो माइंडसेट आहे तो मी डायव्हर्ट करणार नाही. हा रिअल अर्थ आहे सायकोलॉजीचा. सायकोलॉजीबद्दल खूप सारे तुम्हाला बुक्स मिळतील, व्हिडिओज मिळतील, बाकीच्या पण खूप साऱ्या थेरीज आहेत. पण सायकोलॉजीचा एक स्ट्रेट अवे जर अर्थ आपण काढला तर मी जे गोष्ट शिकलोय त्या गोष्टीला मला अलाइन राहायचं आहे, त्या गोष्टीप्रमाणेच मला वागायचं आहे जी मी शिकलोय. नाहीतर मी पोझिशन लॉंग स्विंग ट्रेडिंगसाठी ट्रेड घेतोय आणि इंट्राडे सारखा त्याच्यामध्ये रोज चेक करतोय प्राइस वाढले का, प्राइस वाढले का, ते नाही. आपल्याला इंट्राडेची मेंटॅलिटी चेंज करायची आहे. इंट्राडेची मेंटॅलिटी स्वतःची चेंज करायची, तेव्हा कुठं तुम्ही स्विंग ट्रेडिंगमध्ये सक्सेस होऊ शकता. मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स दाखवतो की महिन्याभरात निफ्टी 50च्या ज्या टॉपच्या 50 कंपन्या आहेत, निफ्टी 50च्या ज्या 50 कंपन्या आहेत त्या 50 कंपन्यांनी महिन्याभरात किती रिटर्न्स दिलेले आहेत. काही कंपन्यांचे मी एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. काही कंपन्यांचे रिटर्न्स खूप छान आहेत, काही कंपन्यांचे रिटर्न्स मायनसमध्ये पण आहेत आणि काही कंपन्यांनी फार अल्प रिटर्न्स दिलेले आहेत. याचा अर्थ ज्यांनी मायनसमध्ये रिटर्न्स दिलेले आहेत त्या कंपन्या वाईट आहेत, खराब आहेत असा अर्थ त्याचा होत नाही. काही कंपन्यांनी कमी रिटर्न्स दिलेले आहेत त्याचा अर्थ हा पण होत नाही की त्या कंपन्यांमध्ये काही प्रॉब्लेम आहे. आणि ज्या कंपन्यांनी रिटर्न्स दिलेले आहेत खूप चांगले, याचा अर्थ हा नाही की त्या कंपन्या खूपच चांगल्या आहेत. ज्यांनी रिटर्न्स दिले त्या कंपन्यांमध्ये इव्हेंट आता आलेला आहे. ज्या कंपन्यांनी रिटर्न्स दिलेले त्या कंपनीने आता इव्हेंट आलेला आहे. ज्यांनी कमी दिलेत किंवा नाही दिलेत त्यांचा इव्हेंट आता नव्हता, बरोबर, त्यांचा इव्हेंट आता नव्हता. ज्यांनी रिटर्न्स दिलेत तो त्यांचा इव्हेंट आता बनलेला होता. तोच इव्हेंट कधी असतो हे ओळखायचं आहे. सर्व कंपन्या एका वेळेस रिटर्न देतील का? नाही. निफ्टी 50 मध्ये 50 कंपन्या आहेत, टॉपच्या 50 कंपन्या, सर्व कंपन्या एका वेळेस इव्हेंट रिटर्न्स देतील का? नाही देतील ना. रिलायन्स वेगळी कंपनी आहे, टाटा मोटर्स वेगळी कंपनी आहे, दोघांचं फंक्शन वेगळं आहे, इंडस्ट्री वेगळी आहे. रिलायन्स ऑइल अँड गॅस सेक्टरमधली कंपनी आहे, टाटा मोटर्स मोटर मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी आहे. सो त्यांचे इव्हेंट्स वेगवेगळे असू शकतात ना. टाटा मोटर्स EV manufacturing करत आहे सध्या, टाटा मोटर्स EV Motors बनवत आहे खूप सारे. सो मागील 2-3 वर्षातील टाटाच्या शेअर्सनं रिटर्न्स फार कमी दिले होते. आता EV मध्ये जेव्हापासून ते आलेले आहेत तेव्हा त्यांच्यामध्ये एक नवीन इव्हेंट आलेला आहे आणि ते छान रिटर्न्स देत आहे, बरोबर. रिलायन्स ऑइल अँड गॅस सेक्टरमधली कंपनी आहे. रिलायन्स आता वेगवेगळ्या सेक्टरमध्ये येत आहे. रिलायन्सने पण मागील 2 वर्षामध्ये कमी रिटर्न्स दिले होते. आता रिलायन्स हे रिन्युएबल एनर्जीमध्ये आलेली आहे, जिओ फायनान्समध्ये आलेली आहे आणि रिलायन्सनं विदेशातली जी एक कंपनी आहे ब्लॅक रॉक, त्यांच्यासोबत एक जिओ फायनान्स सोबत टायअप केलेला आहे जिओ फायनान्ससाठी. सो तो एक रिलायन्समध्ये इव्हेंट आलेला आहे. असे इव्हेंट आपल्याला आयडेंटिफाय करायचे असतात की कुठल्या कंपनीमध्ये कधी इव्हेंट येतो आणि त्या इव्हेंटला ओळखून आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. सो ती टेक्निकल मेथॉलॉजी पण आहे इव्हेंट आयडेंटिफाय करण्याची आणि फंडामेंटल मेथॉलॉजी पण आहे आणि न्यूज बेस्ड मेथॉलॉजी पण आहे. सो मी तुम्हाला सर्व एक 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 अपकमिंग चॅप्टर्समध्ये सांगणार आहोत. सो निफ्टी 50च्या काही कंपन्या आहेत, त्यांचं मी तुम्हाला रिटर्न्स दाखवतो की त्यांनी रिटर्न्स कसे दिलेले आहेत, बरोबर. 1 मिनिट. येस, सो इथं हिरो मोटर कॉर्पोरेशन चे रिटर्न्स मी तुम्हाला दाखवतो. हिरो मोटर कॉर्पोरेशननं महिन्याभरात किती रिटर्न्स दिलेले आहेत मागील. आजची डेट आहे 30/1, जानेवारीची 30 तारीख आहे आणि आज हा व्हिडिओ मी शूट करतोय. सो आजपासून साधारण महिन्याभरात, आजपासून मागील महिन्यात टाटा मोटर्सने सॉरी हिरो मोटर कॉर्पोरेशन किती रिटर्न्स दिलेले आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, इथं मी सिलेक्ट केलेलं आहे, फंडामेंटल अनालिसिसचं पेज आहे हे हिरो मोटर कॉर्पोरेशनचं आणि महिन्याभराचे रिटर्न्स बघा, इथे 10% हिरोनं रिटर्न्स दिलेले आहेत हिरो मोटर कॉर्पोरेशनने. दुसरं बघू आपण अपोलो हॉस्पिटल, अपोलो हॉस्पिटलचे रिटर्न्स बघा महिन्याभरात, ते पण 10.26% आहेत. आणखी तुम्हाला मी दाखवतो रिटर्न्स बजाज ऑटो, ही पण ऑटो सेक्टरमधली कंपनी आहे, याचे पण रिटर्न्स बघा. बजाज ऑटोचे महिन्याभराचे रिटर्न्स आहेत. इथं एक महिना सिलेक्ट केलेला आहे मी आणि महिनेभरात 11.63%, साधारण 12%च्या जवळपास एक महिन्यात बजाजने रिटर्न्स दिलेले आहेत, बरोबर. आणखी आपण सिलेक्ट करू, आणखी तुम्हाला मी दाखवतो. ह्या सर्व निफ्टी 50च्या कंपनीज आहेत. निफ्टी 50 म्हणजे टॉपच्या 50 कंपन्या, बरोबर. त्या 50 कंपन्यांपैकी काही सिलेक्टेड कंपन्यांचे रिटर्न्स तुम्हाला दाखवत आहेत. त्यांच्यामध्ये इव्हेंट आता आला होता, यांनी रिटर्न्स दिले, त्यांच्यामध्ये आता इव्हेंट आला. बाकीच्यांनी रिटर्न्स नाही दिले किंवा जर कमी दिले असतील याचा अर्थ त्या कंपन्या बॅड आहे, त्या कंपन्यांमध्ये प्रॉब्लेम आहे असा अर्थ बिलकुल होत नाही. हा आपला गैरसमज आहे. ओके, सो सपोज आता अदानीचे रिटर्न्स बघू आपण. अदानीने एक महिन्याभरात 16% रिटर्न्स दिलेले आहेत. इथं मी मार्क करतोय बघा, अदानीने महिन्याभरात 16% रिटर्न्स दिलेले आहेत. नेक्स्ट आपण बघू, अदानी झाल्यानंतर सन फार्मा, सन फार्माने 11% रिटर्न्स दिलेले आहेत महिन्याभरात. असे खूप सारे आहेत जे आपण चेक करू शकतो की त्यांनी महिन्याभरात किती रिटर्न्स दिलेले आहेत. हे यांच्यामध्ये आलेले इव्हेंट्स आहेत, हे यांच्यामध्ये आलेले इव्हेंट्स आहेत. त्यांच्यावरती काहीतरी गव्हर्नमेंटने काही अशी न्यूज डिक्लेअर केलेली आहे की त्यांना त्याचा फायदा झालेला आहे, त्यांनी कोण्या कंपनीसोबत कसलं तरी टायअप केलेला आहे, त्यांना कुठला तरी नवीन प्रोजेक्ट मिळालेला आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी ह्यूज इन्व्हेस्टमेंट आलेली आहे.
यामुळे यामध्ये हा एक इव्हेंट आला आहे आणि यांची प्राइस जी आहे ती महिन्याभरामध्ये वाढलेली आहे. आता काही कंपन्यांचे ॲन्युअल रिटर्न जर बघितले तर ॲन्युअल रिटर्न्स कमी असू शकतात, ओके, पण स्विंग ट्रेडिंगमधले जे रिटर्न्स आहेत किंवा एक महिन्याभरातले जे रिटर्न्स आहेत ते या कंपन्यांचे छान आहेत. आणखी एक दोन बघू आपण. एक भारती एअरटेल, ओके, भारती एअरटेलचे रिटर्न जे आहेत ते महिन्याभरातले आहेत 12%, 12.62%, बरोबर. सो मी ज्या कंपन्या दाखवल्या तुम्हाला ह्या सर्व आपल्या परिचयाच्या कंपन्या आहेत, पण सर्व ओळखतो. अदानीला ओळखतो आपण, भारती एअरटेलला ओळखतो, अपोलो हॉस्पिटल, आपल्याला रिलायन्स माहिती आहे, हिरो माहिती आहे, ह्या सर्व कंपन्या आपल्याला माहिती आहेत. या कंपनीचे रिटर्न्स मी तुम्हाला दाखवत आहे आणि ह्या पॉप्युलर कंपनी आहेत, वेल नोन कंपनीज आहेत. सो हे इव्हेंट आपल्याला असे यांच्यातले आयडेंटिफाय करायचे असतात. हे कसे आयडेंटिफाय करायचे अपकमिंग चॅप्टर्समध्ये मी सांगणारच आहे तुम्हाला. आता मी तुम्हाला दाखवतो की आमच्या स्टुडंट्सनी, आमचे जे स्टुडंट्स आहेत त्यांनी मागील काही ड्युरेशनमध्ये किती रिटर्न्स घेतलेले आहेत. हे बघा, आमचे एक स्टुडंट्स आहेत, आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे स्टुडंट्सचा, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती स्टुडंट्स त्यांचे जे प्रॉफिट्स आहेत, त्यांचे जे अचिव्हमेंट्स आहेत ते शेअर करत असतात. सो यांचे सरांनी हा स्क्रीनशॉट मला पाठवला होता. हे ऑगस्ट महिन्यात त्यांनी माझ्याकडे क्लास जॉईन केला होता आणि हा स्क्रीनशॉट साधारण मला त्यांनी आजपासून एक 15-20 दिवस आधी पाठवलेला आहे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तर त्यांचे बघा काय त्यांनी मेसेज पाठवला आहे, sir I want to share good news, post close today I have achieved 100% returns. किती 100% रिटर्न्स त्यांनी घेतलेले आहेत स्विंग ट्रेडिंगमधून. हा मेसेज तुम्ही वाचा, याचा स्क्रीनशॉट घ्या हवं तर हा मेसेज तुम्ही वाचा, तुम्हाला स्विंग ट्रेडिंगचं महत्त्व कळेल की त्यांनी 100% प्रॉफिट इथं घेतलेला आहे. आणि हे बघा त्यांची इन्व्हेस्टमेंट किती आहे इथं, 50,000 रुपये इन्व्हेस्टमेंट आहे. करंट ते झालेलं आहे 98,000च्या वर आणि इथं दिसत आहे टोटल इन्व्हेस्टमेंट किती, टोटल त्यांना प्रॉफिट किती झालेलं आहे. तर बरोबर, ही पॉवर आहे स्विंग ट्रेडिंगची. आणखी तुम्हाला दाखवतो इथं, येस, इतिहास सरांचा आहे. येस, हे आमचे एक स्टुडंट्स आहेत, doctor Rasal sir. Okay, so त्यांनी बघा स्विंग ट्रेडिंगचं त्यांनी इथं त्यांचा छानसा मेसेज पण दिलेला आहे. Thank you sir, तुमचा खूप छान मेसेज आहे. सो त्यांनी स्विंग ट्रेडिंगमधून कसे रिटर्न्स घेत आहेत, छोटे छोटे रिटर्न्स घेत आहेत ते स्विंग ट्रेडिंगमधून महिन्याला 3%, 4%, 5% रिटर्न्स घेत आहेत आणि त्यांचा पोर्टफोलिओमध्ये ते वाढ करत आहेत. सो तुम्ही पण हे करू शकता, पेशन्स ठेवा, मी सांगणार आहे सर्व, बरोबर. सो आणखी एक, येस, हे बघा आमचे आणखी एक स्टुडंट्स आहेत, त्यांचे रिटर्न्स बघा. त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे 1,46,000 रुपये आणि करंट त्याची व्हॅल्यू झालेली आहे 2,84,000 रुपये. टोटल प्रॉफिट अँड लॉस जे आहे 1,37,000, 93% त्यांनी रिटर्न्स घेतलेले आहेत. हे एक स्क्रीनशॉट आमच्या ग्रुपवरती स्टुडंट शेअर करत राहतात, तो मी तुम्हाला इथं दाखवत आहे. कुठलाही फेक नाही आहे. मी वेबिनार सेमिनार घेत असतो, त्याच्यामध्ये स्टुडंट्स येत असतात, ते स्वतः त्यांच्या अचिव्हमेंट दाखवत असतात. सो स्विंग ट्रेडिंग खूप पॉवरफुल आहे. स्विंग ट्रेडिंग खूप पॉवरफुल आहे. तुम्हाला जसं मी बोललोय की जे जॉब करणारे लोक आहेत ते त्यांचा पैसा खूप छान प्रकारे रोटेट करू शकतात स्विंग ट्रेडिंगच्या थ्रू. सिस्टम कसं बनवायचं आहे, काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, किती पैसा ठेवायला पाहिजे, वेल्थ क्रिएशन कसं करायचं आहे स्विंग ट्रेडिंगच्या थ्रू, ते अपकमिंग चॅप्टर्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या चॅप्टरमध्ये फक्त माइंडसेट महत्त्वाचा आहे. माइंडसेट आणि सायकोलॉजी, त्याच्यासाठीच मी तुम्हाला रिटर्न्स दाखवलेले आहेत. हे रिटर्न्स दाखवण्याच्या मागचा जे रिझन आहे, जे उद्देश आहे की कंपन्यांनी कसे रिटर्न्स दिलेले आहेत महिन्याभरामध्ये आणि आमच्या स्टुडंट्सनी कसे रिटर्न्स घेतलेले आहेत महिन्याभरामध्ये, महिन्या दोन महिन्याच्या पिरियडमध्ये स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून, ते मला तुम्हाला दाखवायचं होतो. हे दाखवण्याच्या मागे उद्देश आहे की तुमचा जो माइंड आहे त्या गोष्टीशी थोडा अलाइन होऊ शकतो, स्टिक होऊ शकतो. असं म्हणतात की आपल्याला काही उदाहरणं, काही एक्झाम्पल्स, काही व्हिडिओ, काही ऑडिओ, काही पोस्टर जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत आपला जो माइंड आहे, तो जो ब्रेन आहे, तो काही गोष्टींवरती विश्वास ठेवू शकत नाही. सो तुम्ही स्वतः चेक करू शकता. मी ज्या कंपन्या दाखवलेल्या आहेत त्या कंपन्यांचे रिटर्न्स तुम्ही स्वतः चेक करू शकता की त्यांनी महिन्याभरात किती रिटर्न्स दिलेले आहेत. इंट्राडे ट्रेडिंग करून मी चॅलेंज आहे माझं की तुम्ही महिन्याभरात तेवढे रिटर्न्स नसतील घेतले. 12-13% इंट्राडे ट्रेडिंग करून रिटर्न्स येत नाहीत, कारण की इंट्राडेमध्ये आपला जो माइंडसेट आहे ना तो वेगळ्या फ्लोमध्ये असतो, तो एका दिवसापुरता असतो. आणि आपण इंट्राडे ट्रेडिंग जेव्हा करतो तो एक दिवस प्रॉफिट होते, 2 दिवस होईल, 3 दिवस होईल, पण आपल्याला end of the week 2-3 दिवस प्रॉफिट झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला लॉस होतो. हे मी नाही म्हणत, हे कोण म्हणते? सेबीच्या गाईडलाईन्स आहेत. सेबीनं स्वतः म्हटलेलं आहे असं की जे नवीन ट्रेडर्स आहेत किंवा जे लोक आहेत त्यांना इंट्राडेमध्ये जास्त प्रॉफिट होत नाही. आता हे होण्याच्या मागे रिझन काय आहे? लॉस होण्याच्या मागे लॉस, आपण जे मार्केट आहे, शेअर मार्केट आहे, ते आपण कुठंच डेडिकेटेडली शिकलेलो नसतो, आपण नॉलेज घेतलेलं नसते. आपण अकाउंट ओपन केलं, डायरेक्टली आपण रँडमली कोणाच्या सांगण्यावरून शेअर बाय करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला अल्टिमेटली लॉस होतो. जर तुम्ही डेडिकेटेडली कुठं शिकाल, नॉलेज घेणार, अभ्यास कराल, तर तुम्हाला शेअर मार्केटमधून चांगलं प्रॉफिट होईल. मी खात्री देतो तुम्हाला की शेअर मार्केटमधून चांगली प्रॉफिट तुम्हाला आरामात मिळू शकते. पण आपला जो व्ह्यू आहे ना, आपला जो माइंडसेट आहे ना, तो तसा असायला पाहिजे.
मी नेहमी म्हणतो की तीन प्रकारचे लोक पैसे कमावतात. जे पैसे कमावणारे लोक आहेत ना, ते तीन प्रकारचे असतात. पहिला एक व्यक्ती असतो लेबर, मजदूर. लेबरचा काय माइंडसेट असतो की दिवसभर काम करायचं, दिवसभर काम करायचं. ओके, तो कुठलाही लेबर असू द्या, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधला असू द्या की एखाद्या शेतातला मजदूर असू द्या किंवा आणखी कुठेही डेली वेजेसवरती काम करणारा लेबर असू द्या, त्याचा काय उद्देश असतो? दिवसभर काम करायचं, संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी पैसे घ्यायचे, बरोबर? बस, हा एक कॅटेगरी झाली पैसे कमावणाऱ्याची. दुसरी कॅटेगरी आहे नोकरदार लोकांची, जॉब करणारे लोक. महिनाभर काम करायचं आणि एंड ऑफ the month पैसे घ्यायचे. महिनाभर काम करायचं, पगार घ्यायचा आणि बाजूला होऊन जायचं. आणि तिसरी जी मेंटॅलिटी जी असते ती असते बिझनेसमॅनची. बिझनेसमॅन आणि बिझनेसमॅनची जी मेंटॅलिटी जी असते ना, ती वर्षानुवर्षाची असते. त्याला एक दिवसात प्रॉफिट नाही पाहिजे, त्याला एक महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात पण प्रॉफिट नाही पाहिजे. त्याचे जे टार्गेट्स असतात ना बिझनेसमॅनचे, ते वेल्थ क्रिएशनचे असतात. मला 2 वर्षात बंगला बनवायचा आहे, मला 2 वर्षात 2 देश फिरायचे आहेत, मला 2-3 वर्षामध्ये 4 गाड्या घ्यायच्या आहेत किंवा फलाण्या ठिकाणी फिरायला जायचं आहे. हा माइंडसेट असतो बिझनेसमॅनचा. आणि जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये काम करत असणार, महिन्यावारी जरी स्विंग ट्रेडिंग थ्रू इन्कम घेतलं तुम्ही, तर तुम्ही त्या लेवलवरती पोहोचू शकता. कारण की स्विंग ट्रेडिंगनं तुम्ही 40, 50, 60% रिटर्न्स घेऊ शकता आरामात. जर महिन्याला मिनिमम 5% जरी रिटर्न्स घेतले, मिनिमम 5%, तर ॲन्युअली ते रिटर्न्स होत आहेत 60%. 12 पंच 60, 60%. 60% रिटर्न्स जगात कुठलाच वाईट बिझनेस देत नाही. जो लिगल बिझनेस आहे ना, तुम्ही जॉब करून तर 60% मिळतीलच नाहीत आपल्याला. FD केली बँकेत तर 60% रिटर्न्स मिळतील नाहीत आपल्याला. म्युच्युअल फंड SIP केली तर इयरली 60% रिटर्न्स मिळतील नाहीत. स्विंग ट्रेडिंगच्या थ्रू जर तुम्ही सिस्टमॅटिक वेनं काम केलं तर तुमच्या पैशांना तुम्ही कंपाऊंड करू शकता आणि एक चांगलं रिटर्न्स तुम्ही स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून घेऊ शकता. सो तुमचा जो माइंड आहे तो स्विंग ट्रेडिंगसाठी स्टिक ठेवा. कुठलीही सिच्युएशन जर आली तर नाही, मी स्टॉक ज्या ड्युरेशनसाठी घेतलेला आहे त्या ड्युरेशनसाठीच मला ठेवायचा आहे, ही माझी सायकोलॉजी आहे, बरोबर? इथं इंट्राडेची सायकोलॉजी आपल्याला नाही ठेवायची आहे. आजच्या व्हिडिओसाठी आपण इथं क्लोज करू. तुमचे काहीही रिव्ह्यूज असले, ओपिनियन असलं, कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आमचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तुमचं ओपिनियन नक्की आम्हाला कळवा. कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हिडिओमध्ये कमेंट करा. व्हिडिओ बनवायसाठी थोडीशी आम्हाला मेहनत लागते. तुमच्या कमेंट्स, लाईक्समुळे आम्हाला मोटिवेशन मिळते. सो नक्की नक्की आम्हाला इथे व्हिडिओमध्ये कमेंट्स करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you. नमस्कार.